ठाकरे बंधूंची युती कधी जाहीर होणार असा सवाल संपूर्ण महाराष्ट्रात विचारला जातोय. मात्र ही युती उद्याही जाहीर होऊ शकते असं विधान केलंय खासदार संजय राऊतांनी. ठाकरे बंधूंचे दोन्ही पक्ष मुंबईसह ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर आणि नाशिकमध्ये एकत्र येणार आहेत आणि त्यासाठी जागा वाटप अंतिम टप्प्यात आलं आहे असंही संजय राऊतांनी सांगितलंय. ठाकरे बंधूंची युती वाजत गाजत गुलाल उधळत कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकते असंही संजय राऊत यांनी स्पष्ट केलंय.
तर मुंबईसह इतर नाशिक, कल्याण डोंबिवली, ठाणे इकडल्या चर्चा जवळजवळ अंतिम टप्प्यात आल्या, काही ठिकाणी संपलेल्या आहेत. तरीही इतक्या मोठ्या महानगरपालिका आहेत, शेवटपर्यंत त्या यादीवर हात फिरवला जातो आणि त्या दृष्टीनं काम चालू आहे. तेवीस तारखेपासून मला वाटतं अर्ज भरण्याचं सुरुवात आहे. त्याच्या आधी शंभर टक्के शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या युतीची घोषणा एकत्रितपणे धूमधडाक्यात वाजत गाजत केली जाईल. हे नाटक नाही आहे. तुम्ही जर म्हणत असाल हे नाटक आहे तर नाटक नाही आहे, हे लक्षात घ्या. हा प्रीतिसंगम आहे. नाटक असेल तर ते प्रीतिसंगम नाटक आहे आणि महाराष्ट्राची जनता या प्रीतिसंगमामध्ये सहभागी होईल. फोडा झोडा आणि राज्य करा ही भाजपची नीती आहे. पण या सगळ्यातून आम्ही आता बाहेर येऊन हा प्रीतिसंगमाचा प्रयोग करतो आहोत ना, त्याच्यामुळे त्यांच्या पोटात दुखत आहे. काँग्रेसच्या नेत्यांना मुंबई स्वतंत्रपणे लढायची आहे, मुंबईच्या बाहेर ते एकत्र यायला तयार आहेत मुंबई सोडून. आता त्यांची काही गणितं असतील, पण अमरावती, चंद्रपूर, वर्धा या भागात काँग्रेसला मोठ्या प्रमाणात नगरपालिकात यश मिळालं, पण मुंबईचं राजकारण वेगळं आहे. आम्ही त्यांना वारंवार आवाहन करतो की आपण एकत्र लढलं पाहिजे. जर भारतीय जनता पक्षाचा पराभव करायचा असेल तर आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे, मतभेद बाजूला ठेवून.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.